विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा कराड रोडवरील विवेकानंद नगर येथील सामाजिक व धार्मिक क्षेत्रात कायम अग्रेसर असणारे तसेच सामाजिक बांधिलकी जपणारे, कमी कालावधीमध्ये लोकप्रियता ठरलेले विवेकानंदनगर ग्रुप तरुण मंडळाच्या वतीने ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या उपस्थितीत तरुण युवकांनी आषाढी एकादशी निमित्ताने वारी निमित्ताने आळंदीहून माऊलींची पालखी पंढरपुढे पंढरपूरकडे प्रस्थान झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये या पालखीचं जंगी स्वागत व महाप्रसादाचं आयोजन केलं. त्याच निमित्ताने सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विवेकानंद नगर येथील विवेकानंदनगर ग्रुप तरुण मंडळ विटा या मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी गेली दोन वर्ष सातत्याने माऊलीच्या पालखीबरोबर आलेल्या भक्तजन भाविकांना वार वारीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व भाविकांना महाप्रसादाचं वाटप फलटण तालुक्यातील फलटणजवळील बुरुड या गावी पालखीचे आगमन झाल्यानंतर येणाऱ्या सर्व मायमाऊलींना महाप्रसादाचं वाटप या ग्रुपच्या माध्यमातून तरुण युवकांनी वाटप केलं. यावेळी मागील वर्षी जवळपास दोनशे किलो अंदाजे प्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. मात्र यावर्षी तीनशे किलोचा प्रसाद वाटप करण्यात आला. येणाऱ्या सर्व भाविकांना विवेकानंदनगर ग्रुप तरुण मंडळाच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त वारीमध्ये सहभागी होणाऱ्या मायमाऊलींना शुभेच्छा दिल्या. आनंदी वातावरणामध्ये या तरुणांनी मोठ्या उत्साहात भर पावसात वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप केलं. सामाजिक व धार्मिक संकल्पना जपत प्रत्येक वर्षी प्रसादामध्ये वाढ करण्यात येईल असंही या तरुण मंडळींच्या वतीने सांगण्यात आलं. आमच्या नावापेक्षा विठू माऊलींचं नाव घ्यायला आम्हाला आवडतं असंही शेवटी या तरुणांनी सांगितलं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.